मिरजेत वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. महिलांनी वटवृक्षाला फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली प्रार्थना. जून महिन्यामध्ये ज्येष्ठ महिन्यात वटपौर्णिमा येते. आजचा दिवशी लक्ष्मीनारायणाच्या पूजेसह विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याची पूजा करतात. आज मिरजेत महिलांनी वटवृक्षाला पूजण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
पूर्वीपासूनच प्रथा चालत आलेली आहे. सावित्रीनं त्याच्या नवऱ्याला परत आणलेलं आहे. त्याची सिरियल पण झालेली आहे टीव्हीवरती. त्यामुळे ती पद्धत पडल्यामुळे आजपर्यंत ते चालूच ठेवले पाहिजे. काय पूजा करून अखंड आयुष्य नवऱ्याला मिळू दे, जन्मोजन्मी हाच पती मिळू दे, सात जन्मी.
जन्मोजन्मी हाच पती मिळू दे.
आपल्या पतीसाठी उपवास करून वटपौर्णिमेचे व्रत महिला करीत असतात. आपल्या पतीसाठी सौभाग्य, सुख संपत्ती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी आज प्रार्थना केली. पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. आज ही महिलांनी आपल्या पतीसाठी प्रार्थना केली आणि मिरजेत वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली.
वडाची पूजा करायला आलेली आहे. फार पूर्वीपासून ही प्रथा चालत आलेली आहे. ती परंपरा आम्ही पुढे जोपासण्याचा प्रयत्न ठेवलेला आहे. सावित्रीनं नवऱ्यासाठी जसा केला त्या पद्धतीनं माझाही विचार तोच आहे. जन्मोजन्मी हाच पती राहून दे, अखंड सौभाग्यवती आम्हाला आशीर्वाद मिळून दे. तिनं कसं सावित्रीनं गेलेला प्राण नवऱ्याचा परत आणला, तशी यथाशक्ती आम्हाला त्याच्यापासून मिळून दे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.